निर्णय दिल्लीतून होणार, उमेदवार दिल्ली सांगेल तोच असणार, तिकीट कापलं जाणार, दिल्ली सांगेल ती जागा भाजपला सोडावी लागणार. शिंदेकडे 13 खासदार, ओढून ताणून भाजप 12 जागा सोडतंय. दिल्ली राऊंड शिंदेंनी यावेळी टाळला दोन कारणांमुळे. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकांमुळे एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये ठिणग्या उडतायत. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. जागा वाटपासाठी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बैठका पार पडतायत, पण या बैठकांमध्ये अजूनही ठोस निर्णय घेण्यात आलेले नाही. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार भाजप आगामी लोकसभा निवडणुकीत जवळपास 35 पेक्षा जास्त जागांवरती उमेदवार उभे करण्याच्या तयारीत आहे. तर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला 3 ते 4 आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ 8 ते 10 जागा मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीच्या जागा वाटपाचा हा फॉर्म्युला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मान्य नसल्याची चर्चा आहे. महायुतीच्या जागा वाटपासाठी दिल्लीत आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची पुन्हा बैठक होणार होती. अजित पवार यांनी कालच याबाबत माध्यमांसमोर माहिती दिली, पण ही बैठक अचानक रद्द करण्यात आली. कमी जागा मान्य नसल्यामुळे शिंदेंची दिल्लीवारी रद्द झाली अशी चर्चा आहे. त्यामुळे जागा वाटपावरून महायुतीत घमासान सुरू असल्याचं चित्र आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मित्रपक्षांना सन्मानजनक जागा दिल्या जातील असं म्हटलं आहे. तर शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनी फडणवीसांच्या याच विधानावरून भाजपला उपरोधिक टोला लगावला. सन्मानजनक जागा मिळाल्या नाहीत तर त्यांचा सन्मान करू असं भरत गोगावले यांनी भाजपला उपरोधिकपणे म्हटलंय. भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची नवी दिल्लीत भाजपच्या मुख्यालयात बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रातील भाजपचे प्रमुख नेते दिल्लीला गेलेत. यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार आशिष शेलार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे दिल्लीला गेलेत. केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकाआधी महाराष्ट्र भाजप राज्य कोर कमिटीची बैठक पार पडली. भाजपचे केंद्रीय अध्यक्ष JP Nadda आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीसाठी भाजपच्या मुख्यालयात दाखल झाले आहेत. या बैठकीत महाराष्ट्रातील भाजपच्या लोकसभेच्या जागांवर शिक्कामोर्तब होणार आहे. 10 राज्यांमधील भाजप उमेदवारांवर या बैठकीत शिक्कामोर्तब होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये एकतर दिसतंय की एकनाथ शिंदेंनी दिल्लीचा राऊंड टाळला किंवा अटेंड केला तरी सुद्धा जसं दिल्ली म्हणेल तसंच करणं आहे. शेवटी एकनाथ शिंदेंना ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार द्यायचे ते सुद्धा उमेदवार भाजपच्या मर्जीतील असले पाहिजे.
सर्वे केले जात आहेत, सर्वे बरेचसे बोलके आहेत, पण अशामध्ये विद्यमान खासदारांचं तिकीट कापणं म्हणजे एकनाथ शिंदे यांना हे जड जाऊ शकतं. कारण अशावेळी लगेचच हे निसटलेले खासदार ठाकरेंची कडी वाजवायला तयार असणार आहेत आणि मेसेज हाच जाईल की कामापुरतं फक्त एकनाथ शिंदेंनी आमदार आणि खासदारांना वापरलं, मोठमोठी आश्वासनं दिली, मंत्रिमंडळात स्थान देऊ म्हणत शेवटचा मंत्रिमंडळ विस्तार शेवटी पारही पडला नाही. आणि एकंदरीत आता लोकसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हेही दिसतंय की एकनाथ शिंदे सध्या तोंड दाबून बुक्क्यांचा मारा सहन करतात. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करत चला. जय महाराष्ट्र पब्लिक.